फोटोत दिसणारी ही गोड साडेतीन वर्षाची चिमुरडी यज्ञा आज या जगात नाही. तिचा मृत्यू काही नैसर्गिक झालेला नाही, तर चोवीस वर्षाच्या एका संजय खैरनार नावाच्या नराधमाने आधी तर तिच्यावर खूप अत्याचार केला आणि नंतर दगडाने ठेचून तिचा खून केला. हे सांगताना, हे बोलताना माझे हात थरथर कापतायत. मालेगावजवळच्या डोंगराळे गावात ही घटना घडली. स्थानिक आक्रमक झालेत, फाशीची मागणी करतायत, परंतु फाशीची शिक्षा फार कमी आहे असं मला वाटतं. साडेतीन वर्षाची अजान पोर ती आत्ताशा कुठं बोलायला चालायला शिकली असेल, काय बिघडवलं असेल तिने कोणाचं? तिच्यावरती असा अत्याचार व्हावा, तिचा असा निगरून खून व्हावा. आणि मी तर या चिंतेत आहे की या नराधमाला आता पकडलं जाईल तेव्हा त्याला पाणी पाजतील का? जेवण दिलं जाईल? वकील भेटेल? आणि फाशीची शिक्षा तर फार गौण आहे या केसमध्ये असं मला वाटतं. संपूर्ण माणुसकीला काळीमा फासणारी अशी दुर्घटना मला वाटत नाही अलीकडच्या काळामध्ये कधी घडली असेल. मी तर म्हणतो अशा नराधमाला भरल्या चौकात साखळदंडाने बांधा, त्याला जाळा, त्याचा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल करा आणि सरकारनेच हे सर्वांना सांगितलं पाहिजे की अशा गुन्ह्याला असं शासन होईल. नाहीतरी आपल्या हातात फक्त एवढंच आहे, व्हिडिओ बनवा, निषेध नोंदवा, मोर्चे काढा, आंदोलनं करा, मागण्या करा आणि पुढे अशीच एखादी क्रूर घटना होईल म्हणून वाट बघत बसा.